शेवटचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. दोन हजार तीनशे कोटींचा परतावा मिळणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे सहा हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये अदा करण्यात आले. शेवटचा एक हजार कोटी रुपयांचा हप्ता.
शेतकऱ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट या पीकविमा संदर्भातील या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. राज्य सरकारच्या माध्यमातून अखेर हा उर्वरित असलेला जो पीकविमा होता तो आता वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. फक्त काही निवडक पिकाला हा पीकविमा वाटप होत आहे. कोणत्या पिकाला हा पीकविमा मिळतोय त्याची यादी राज्य सरकारकडून प्रकाशित करण्यात आली. ती यादी आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि याबरोबर जी लाभार्थी शेतकऱ्यांची जी यादी आहे ती प्रत्येक गावामध्ये लावण्याचं जे काम आहे ते आता पूर्णपणे चालू झालेलं आहे. ही यादी जी आहे ती तुमच्या जवळच्या ग्रामपंचायतमध्ये लावली असेल तर ही यादी देखील आपण पुढे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता त्या यादीमध्ये तुमचं नाव आले का. अनेक दिवसापासून शेतकरी बंधू प्रतीक्षेत होते पीक विम्याचा दुसरा टप्पा कधी मिळणार, तर आता त्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. परंतु अनेक दिवसापासून यूट्यूबवर अनेक चुकीच्या अफवा पसरल्या होत्या, पीकविमा आज मिळणार, पीकविमा उद्या मिळणार, परंतु आज या ठिकाणी सत्य माहिती जी आरच्या माध्यमातून समोर आलेली आहे व कृषी विभागाच्या माध्यमातून ही माहिती सांगण्यात आलेली आहे. तर बघा, जो एक हजार एकशे अठ्ठावीस कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला होता तो निधी राज्यातील नऊ पीकविमा कंपन्याच्या माध्यमातून रब्बी हंगाम व खरीप हंगाम अशा या तेरा पिकासाठी हा पीकविमा वितरित करणं सुरू आहे. तुम्ही या सांगण्यात येणाऱ्या पिकाचा विमा भरला असेल तरच पीकविमा तुम्हाला त्या ठिकाणी दिला जाईल. तर बघा, दोन हजार चोवीसमध्ये खरीप हंगामासाठी पावसाळी हंगामाचा कोणत्या पिकासाठी पीकविमा मिळत आहे हे सर्वात पहिलं बघून घेऊ. तर बघा, पहिलं पीक आहे ज्याचा पीकविमा शेतकऱ्यांना मिळतोय तो पीक आहे भात. याला आपण इकडे तांदूळ पण म्हणतो. या पिकाचा पीकविमा भरताना हे पीक नोंदवलं असेल आणि त्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असेल तर त्या पिकाला पीकविमा हा वितरित होणं सुरू आहे. त्यानंतर बघा, दुसरं पीक आहे बाजरी, तिसरं पीक आहे कापूस, चौथं पीक आहे मक्का, पाचवं पीक आहे ज्वारी आणि सहावं पीक आहे सोयाबीन, सातवं पीक आहे तूर आणि आठवं पीक आहे उडीद. अशा दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस खरीप हंगामामधील नुकसान झालेल्या पिकाला हा पीकविमा वितरित होणं सुरू झालेलं आहे. याबरोबर रब्बी हंगाम दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस देखील आपण पुढे बघणार आहोत. त्या अगोदर ही सांगण्यात येणारी महत्त्वपूर्ण माहिती अगोदर बघा. सर्वात जास्त पीकविमा रक्कम जी आहे ती तीन मुख्य पिकाला मोठ्या प्रमाणात दिली जात आहे. कापूस, सोयाबीन आणि धान या तीन मुख्य पिकाला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यात निधी वितरित केला जात आहे. त्यानंतर बघा, राज्यातील शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसच्या रब्बी हंगामासाठी कोणत्या पिकाला पीकविमा मिळणं चालू आहे. पहिलं जे पीक आहे गहू, दुसरं पीक आहे हरभरा, तिसरं पीक आहे मक्का, चौथं पीक आहे ज्वारी. अशा मुख्य पिकाला पीकविमा वितरण होणं सुरू आहे. यापैकी सर्वात जास्त दोन पिकाला पीकविमा जास्त दिला जात आहे ती म्हणजे गहू आणि हरभरा. या दोन पिकाला पीकविमा भरलेल्या शेतकऱ्यांना मोठी रक्कम त्यांच्या खात्यात जमा होत आहे. जवळपास चारशे कोटी रुपयांचा पीकविमा हा रब्बी दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आला होता आणि खरीप दोन हजार चोवीस व रब्बी हंगामासाठी टोटल आठशे शहाण्णव कोटी रुपयांची रक्कम ही राज्यातील नऊ पीकविमा कंपन्याला शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्याची मंजुरी देण्यात आलेली आहे.
त्यानंतर बघा नांदेड जिल्हा असेल, जालना जिल्हा असेल, सोलापूर असेल किंवा इतर बऱ्याच जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना कॅल्क्युलेशनची रक्कम दाखवली जात आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. हा जो पीकविमा आहे या चालू महिन्यात म्हणजेच या जुलै महिन्यामध्येच पूर्णपणे या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. बघा ज्या जिल्ह्यात पीकविमा थांबवण्यात आला होता त्या जिल्ह्यांची यादी देखील कृषी मंत्र्याकडून जाहीर करण्यात आलेली आहे. पहिला जो जिल्हा आहे तो आहे नांदेड. या जिल्ह्यात राहिलेल्या पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना अगोदर पीक विम्यापासून वंचित ठेवण्यात आलं होतं त्यांना पीकविमा मिळत आहे. त्यानंतर बघा दुसरा जिल्हा आहे लातूर, तिसरा जिल्हा आहे परभणी, चौथा जिल्हा आहे जालना, पाचवा जिल्हा आहे बुलढाणा, सहावा जिल्हा आहे चंद्रपूर, सातवा जिल्हा आहे नागपूर, आठवा जिल्हा आहे पुणे, नववा जिल्हा आहे नाशिक, दहावा जिल्हा आहे अहिल्यानगर, अकरावा जिल्हा आहे जळगाव, बारावा जिल्हा आहे सोलापूर. या सर्व जिल्ह्यात व इतर जिल्ह्यामधला लोकलाइज स्कीमचा किंवा जिल्ह्यामधला पोस्ट हार्वेस्टिंगचा जो काही पीकविमा बाकी होता व त्यांच्यामध्ये कुणाचा पीकविमा मंजूर असेल त्या मंजूर असलेल्या शेतकऱ्यांचा पीकविमा हा वितरित होणं आता सुरू झालेला आहे. बाकी अशा पीकविमा संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.